मुंबईच्या अरबी समुद्रात होत असलेल्या शिवस्मारकाच्या मुद्द्यावरून बीडच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अनोख्या पद्धतीनं बॅनरबाजी केली आहे. या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांचे फोटो लावून मनसेचे बीड जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मोठे यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
नरेंद्र मोदी यांनी शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं आणि शरद पवार यांनी देखील स्मारक उभं करण्याची घोषणा निवडणुकीच्या वेळी केली होती. मात्र अद्याप स्मारकासाठी एक वीट देखील त्या ठिकाणी ठेवलेली नाही. त्यामुळे मनसेनं या दोन्ही नेत्यांना आपल्या आश्वासनाची आठवण करून देणारे बॅनर बीडच्या गेवराई शहरामध्ये लावले आहेत. चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला शिवस्मारकचे जलपूजन करणारे पण अजून साधी वीटही न उभा करणारे नरेंद्र मोदी. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत जाहीरनाम्यात पहिले वचन शिवस्मारकचे देऊन अजून साधी वीटही न उभं करणारे शरद पवार. शिवस्मारक होईल तेव्हा होईल, ते किचकट आहे, अगोदर शिवरायांचे किल्ले खरे स्मारक आहेत ते सुधारा म्हणणारे राजसाहेब ठाकरे असा उल्लेख असणारे बॅनर सध्या गेवराईकरांचे लक्ष वेधून घेत असून याची चांगलीच चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली.
नमस्कार, ninety one India news network आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.